मजुरी 500 रुपये आणि गुलामी 5 वर्ष. मित्रांनो, निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि आता पालघरच्या प्रत्येक वाडीत, प्रत्येक गावात आणि प्रत्येक पाड्यात निवडणुकीचे वातावरण पसरलेलं आहे. आता येणाऱ्या काही दिवसात तुमच्या घराजवळ, तुमच्या पाड्याजवळ अनेक नवीन चेहरे तुम्हाला बघायला भेटतील, ज्यांचं नाव कधी तुम्ही ऐकलंही नसेल, ज्यांनी कधी तुमच्या दुःखात ना कधी सुखात तुमची चौकशी केली नसेल, अशी माणसं तुमच्या दाराजवळ येतील, तुम्हाला मान देतील, तुम्हाला सन्मान देतील. तेवढ्या एका क्षणापुरते मोठी लोक तुमच्यासमोर हात जोडतात, कारण त्यांना तुमची ओळख नाही, पण तुमच्या मताची किंमत मात्र चांगलीच माहिती आहे. पण एकदा का निवडणूक झाली की ते चेहरे तुमच्याकडे पाहायला सुद्धा तयार नसतात, तेच हात तुमच्याजवळ कधी जोडायला सुद्धा तयार नसतात. निवडणूक अशी गोष्ट आहे जिथे श्रीमंतापेक्षा गरिबाच्या मताला जास्त किंमत दिली जाते, कारण तुमचं एक मत तुमच्या राज्याच्या, तुमच्या जिल्ह्याचा विकास किंवा विनाश हे ठरवू शकते. म्हणून तुमचं मत जे आहे ते 100 किंवा 500 रुपयात विकू नका. आज तुम्ही 100-500 रुपयामध्ये तुमचे विचार विकाल, उद्या तुमच्या पोरांना अडाणी लोकांच्या गुलामीत जगावं लागेल. तुमचे मत स्वातंत्र्य आहे. पैशांच्या आमिषाने स्वतःचे विचार विकणे हे आपल्या आदिवासी समाजाची खूप मोठी शोकांतिका आहे आणि ह्याची किंमत भविष्यात तुमच्या पोरांना भोगावी लागते. मित्रांनो, विचार करून मतदान करा, मत विकू नका, मताची ताकद ओळखा. पालघरच्या अन्यायावर आवाज उठवणारं नेतृत्व निवडा, नुसता हात जोडून फोटो काढणार नाही. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.